नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मैत्रिणींनो, मार्केटमध्ये एवढी सारी कलिंगड आलेली आहेत, तर आपल्या किचनमध्ये नक्कीच त्रुटी फ्रुटी बनलीच पाहिजे. चला तर मग तुम्हाला त्रुटी फ्रुटीची रेसिपी पाहिजे ना, मग चला आता रेसिपीला सुरुवात करूया.
आता इथे मी एक कलिंगड कापून खाऊन झालेले घेतलेलं आहे. ते कलिंगडाच्या साली टाकून आपण आता त्रुटी फ्रुटी कसे बनवणार आहोत ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कलिंगड घेतलेलं आहे बारीक चिरून, आणि आता त्याचे आपण आता साली जे वरचा लाल भाग आहे तो आपण सगळा अशा चाकूच्या पद्धतीने काढून घेणार आहोत. असा काढल्याने आपली त्रुटी फ्रुटी छान बनते. तुम्ही पण नक्की करून पहा. आणि हा पण भाग आपल्याला जो हिरवा भाग आहे तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर पिल्लरच्या साहाय्याने काढायचा असेल तर पिल्लरच्या साहाय्याने काढू शकता किंवा चाकूच्या साहाय्याने काढू शकता. मी अशा प्रकारे हा व्हाईट कलरचा भाग घेतलेला आहे. आता मी असे व्हाईट कलरचा भाग काढून घेतलेला आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे काढून घ्या आणि असे छोटे छोटे चौकोनी आकाराचे तुकडे कापून घ्या.
Distant gulls and the rolling tide add layers to the tranquil soundscape of this coastal escape.
आता इथे मी सगळे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही पण अशाच प्रकारे काप करून घ्या. आता या कलिंगडाचा सफेद भाग आहे तो मी वापरलेला आहे. आता आपल्याला त्रुटी फ्रुटी बनवण्यासाठी मी या वाटीने 2 कप वाट्या साखर घेतलेली आहे. आता इथे मी गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये पाणी ठेवून घेणार आहे. तुम्ही कढईमध्ये पण ठेवू शकता.
Where stress dissolves like footprints in the sand.
पाण्याला छान प्रकारे उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण त्रुटी फ्रुटीचे काप घालून घेऊया. त्यामध्ये थोडंसं 2 चिमट मीठ घालून घेऊया. आता आपले 5 मिनिटं शिजून झालेले आहेत. तर हे कलिंगडाचे तुकडे जास्त वेळ शिजून देऊ नका, अर्धवटच शिजवा. हे पहा अशा प्रकारे. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि एका चाळणीमध्ये गाळून घेऊ. कढईमध्ये आता आपण 2 वाट्या साखर घातलेली आहे. आता त्यामध्ये आपण 3 वाट्या पाणी घेणार आहोत. या साखरेचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आता आपण एक तारी पाक साखरेचा बनवून घेऊ.
आता इथे पाहू शकता आपली साखर पूर्णतः विरघळलेली आहे. आता आपण हे कलिंगडाचे उकडून घेतलेले तुकडे या साखरेच्या पाकामध्ये घालून घेऊया आणि 15 ते 20 मिनिटं शिजून घेऊया. आता हे तुकडे घातल्यानंतर आपल्याला या साखरेचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे.
Soft strum
हे पहा, आता आपले 20 मिनिटं झालेले आहेत आणि एक तारी पाक पण आपला झालेला आहे.
of the warm acoustic guitar
एक तारी पाक चेक करण्यासाठी मैत्रिणींनो असं उलथानावरती करून पाहायचं.
blend with the gentle sound of the waves crashing against the shore.
जर एक थेंब खाली पडला आणि थोडीशी तार चालली तर म्हणायचं आपला एक तारी पाक झालेला आहे. दुसरी trick म्हणजे आपण बोट्यावरती पाक असा घेऊन असा करून पाहायचा.
Serene melody weaves through the breeze,
जर मध्ये एक तार चालली तर म्हणायचं एक तारी पाक आपला तयार आहे.
creating a soothing
चला आपण गॅस बंद करून घेऊया.
rhythm that mirrors the ocean's ebb and flow.
आपण अशा प्रकारे 3 भागामध्ये ही त्रुटी फ्रुटी काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण 3 भागामध्ये डिवाइड करून घेतलेला आहे.
Sound of distant gulls and the rolling tide add layers to the tranquil soundscape of this coastal escape.
मी अशा प्रकारे 3 कलरचे फूड colour घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हा मी नारंगी कलर घेतलेला आहे, हा पिवळा आहे आणि हा रेड आहे. आता एका एका आपण डिशमध्ये हा फूड कलर मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही पण नक्की त्रुटी फ्रुटी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये करून पहा. आणि आता यामध्ये आपण 4 ते 5 थेंब रेड colour mix करून घेऊ.
Let the music guide you into an untouched paradise,
तुम्ही पण थोडाच कलर टाका. आता इथे मी पिवळा कलर घेतलेला आहे.
where stress dissolves like footprints in the sand.
तुम्ही पण अशाच प्रकारे colour तुमच्या आवडीनुसार मिक्स करून घ्या. प्रकारे आपण आता हे 8-10 तासासाठी असंच ठेवून देऊ. आता पहा, आपल्या त्रुटी फ्रुटीने सगळा साखरेचा पाक शोषून घेतलेला आहे. ही त्रुटी फ्रुटी मी अशीच ह्या डिशमध्ये रात्रभर ठेवली होती. आता ही त्रुटी फ्रुटी आपण अशा प्रकारे 3 डिश घेऊन त्यामध्ये टिश्यू पेपर टाकून त्यावर त्रुटी फ्रुटी पसरून घेणार आहे. आता आपण या डिशमध्ये अशा प्रकारे टिश्यू पेपर टाकून घेतलेला आहे. त्यावरती आता आपण अशा प्रकारे त्रुटी फ्रुटी टाकून घेऊ.
टिश्यू पेपरवरती अशी त्रुटी फ्रुटी टाकल्याने जो साखरेचा शिल्लक पाक राहिलेला आहे तो टिश्यू पेपर शोषून घेतो आणि आपली त्रुटी चांगली होते. तुम्ही पण अशीच त्रुटी फ्रुटी टिश्यू पेपरवरती पसरवून घ्या.
Soft strums of the warm acoustic guitar
तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर तुम्ही ह्या डिश तुम्ही 6-7 तास उन्हामध्ये वाळवून घेऊ शकता.
blend with the gentle sound of the waves crashing against the shore.
जर ऊन येत नसेल तर तुम्ही फॅनच्या हवेखाली 4-5 तास ठेवून ही त्रुटी फ्रुटी वाळवून घ्या.
A serene melody weaves through the breeze,
पहा, आपली त्रुटी फ्रुटी 5 ते 6 तास मी उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे.
creating a soothing rhythm that mirrors the ocean's ebb and flow.
किती छान प्रकारे तयार झालेली आहे. तुम्ही पण अशीच करून पहा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता आपण ही त्रुटी फ्रुटी मिक्स करून घेऊया.
The sound of distant gulls and the rolling tide add layers to the tranquil soundscape of this coastal escape.
पहा, कशी रंगीबेरंगी आपली त्रुटी frutti बाजारातल्यासारखी colourful तयार झाली आहे की नाही? मग व्हिडिओ आवडला तर like करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.